बारामती शहराला काल रात्री मान्सूनपूर्व पावसानं झोडपलं. सुमारे अर्धा तास झालेल्या पावसानं रस्त्यावरून पाणी वाहू लागलं. शहरातील रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळालं. या पाण्यातून वाट काढताना वाहनधारकांना चांगलीच कसरत करावी लागली. मागील काही दिवसांपासून उकाडा वाढला आहे, तर दुसरीकडं मान्सूननं वेगानं महाराष्ट्राकडं कूच करत आहे. या दरम्यान मान्सूनपूर्व पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला होता. त्यांचा अंदाज खरा ठरला. काल रात्री बारामती शहरात मान्सूनपूर्व पाऊस झाला. दिवसभर कडक ऊन होते. सायंकाळच्या सुमारास अचानक ढगांची गर्दी झाली आणि रात्रीच्या सुमारास मुसळधार पावसाला सुरुवात झाली. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. सुमारे अर्धा तास झालेल्या पावसात रस्ते पाण्यानं भरून वाहू लागले. अनेक ठिकाणी गटारी तुंबल्याचं चित्र पाहायला मिळालं. दरम्यान पुढील काही तासात मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार आहे, ही दिलासादायक बाब आहे. मंडळी, असेच पावसाविषयक अपडेट मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील.